नमस्कार मित्रांनो, मी ईशान आपल्या सर्वांचं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनमाड जंक्शनवरून मिरज जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मनमाड जंक्शन ते मिरज हे 588 किलोमीटरचे अंतर आहे. मनमाड जंक्शनहून मिरजला एकूण 10 रेल्वे जातात. यामध्ये 5 मेल एक्सप्रेस, 2 संपर्कक्रांती एक्सप्रेस तर 3 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मनमाड जंक्शनहून मिरजला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट रेल्वे ही गोवा एक्सप्रेस आहे. मनमाड जंक्शन ते मिरज हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 11 तास 20 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही Gomtinagar Bengaluru special fare special ही गाडी आहे. मनमाड जंक्शन ते मिरज हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 14 तास 30 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण मनमाड जंक्शनहून मिरजला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 12782 हजरत निजामुद्दीन मैसूर स्वर्ण जयंती सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी मनमाड जंक्शनवरून रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी सोडते. तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तासामध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 12148 Hazrat Nizamuddin Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी मनमाड जंक्शनवरून सोडते. तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी 12 वाजता पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 11 तास 45 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 06530 Gomtinagar Bengaluru special fare special ही गाडी प्रत्येक रविवारी मध्यरात्री 1 वाजून 40 मिनिटांनी मनमाड जंक्शनवरून सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 14 तास 30 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 12630 कर्नाटका संपर्कक्रांती एक्सप्रेस व्हाया पुणे ही गाडी प्रत्येक गुरुवारी आणि शनिवारी मनमाड जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजून 15 मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 13 तास 15 मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 22686 चंदीगड यशवंतपूर कर्नाटका संपर्कक्रांती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी मनमाड जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजून 15 मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते.
मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 13 तास 15 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट पूर्ण करते. गाडी नंबर 12780 गोवा एक्सप्रेस ही गाडी मनमाड जंक्शनवरून दररोज सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 11 तास 20 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट पूर्ण करते. गाडी number 07364 Yognagari Rishikesh Hubli special fare special ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मनमाड जंक्शनवरून सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 50 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट पूर्ण करते. गाडी number 07316 Muzaffarpur Hubli special fare special ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मनमाड जंक्शनवरून संध्याकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 10 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट पूर्ण करते. गाडी number 06212 Darbhanga Mysore special fare special ही गाडी प्रत्येक रविवारी मनमाड जंक्शनवरून रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 30 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट पूर्ण करते. गाडी नंबर 11040 महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी मनमाड जंक्शनवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. मनमाड जंक्शन ते Miraj Junction हे 588 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 55 मिनिटांमध्ये 22 हॉल्ट पूर्ण करते. तर मित्रांनो, ही होती मनमाड जंक्शनवरून मिरज जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.